देशातील ऊसाचा गळीत हंगाम संपलेला आहे. पंधरा मे पर्यंतच्या आकडेवारीनुसार साखर उत्पादनात मोठी घट झाली आहे. एकूण साखर उत्पादन सुमारे अठरा टक्क्यांनी कमी झालंय. मात्र पुढील वर्षी गाळप हंगामामध्ये ऊसाची उपलब्ध जास्त असल्यामुळे उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस हजार तीनशे सतरा हेक्टरवर ऊसाची लागवड करण्यात आलेली होती. अंबड, घनसावंगी, परतूरमध्ये ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण ऊस लागवडीतून एकतीस लाख पंचा बहात्तर हजार एकशे नव्वद मेट्रिक टन ऊसाचं उत्पादन, साखरेचं उत्पादन घेण्यात आलंय. सांगली महापालिका क्षेत्रातल्या झोपडपट्टी धारकांना घराचे मालकी उतारे मिळावे या मागणीसाठी झोपडपट्टी धारकांनी आमरण उपोषण केलं. उच्च न्यायालयाचा आणि विभाग स्तरीय आयुक्तांचा आदेश असून सुद्धा सांगली मनपा मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीनं केला आहे. देवस्थान इनामी वर्ग तीनच्या जामीन खालसा करून त्या शेतकऱ्यांच्या नावे करावे या मागणीसाठी सांगलीमध्ये अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सरकार विरोधात निदर्शनं करण्यात आलेली आहेत. शासनाच्या इनाम जमीन धोरणावरून शेतकऱ्यांनी सातबारावरून नावं कमी झालेली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारचं कर्ज मिळत नसल्याची तक्रार त्यांनी नोंदवलेली आहे. यवतमाळच्या दाभडी गावातून आज काँग्रेसचे शेतकरी आत्मसन्मान रॅली निघणार आहे. शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं न पाळल्यामुळे ही रॅली काढली जाणार आहे. या यात्रेद्वारे भाजपनं दिलेल्या फसव्या आश्वासनांविरोधात राज्यभरात आंदोलन पुकारलं जाईल. अमरावतीच्या राधा सिटी परिसरातून बारा लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. गाडगेनगर पोलिसांनी एका गोडाऊनमध्ये धाड टाकून हा गुटखा जप्त केलेला आहे. पोलिसांनी कस्टडीमध्ये असलेल्या व्यक्तीनं दिलेल्या माहितीनुसार ही कारवाई केली आहे. भरत राजपूत यांची भाजपच्या पालघर जिल्हाध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झाली आहे. पालघरमधील भाजपचे निवडणूक प्रमुख आमदार राजन नाईक यांच्या उपस्थितीमध्ये राजपूत यांचा सत्कार करण्यात आला. राजपूत यांची दुसऱ्यांदा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळे जिल्ह्यामध्ये भाजपनं संघटन मजबूत होणार असल्याची भावना व्यक्त केली आहे. पालघरच्या तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनं मोर्चा काढलाय. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्यामुळे तातडीनं नुकसान भरपाई द्यावी तर यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. दिंडोरीच्या जाधव वस्तीमध्ये दहशत माजवणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात आलंय. अनेक दिवसांपासून परिसरामध्ये बिबट्याची दहशत होती. वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. बदलापुरातील सर्वात मोठ्या बाल उद्यानाचं लोकार्पण झालेलं आहे. माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या हस्ते या उद्यानाचं लोकार्पण झालंय. परिसरातील अतिक्रमण हटवून पाच एकरमध्ये हे बाल उद्यान उभारण्यात आलंय.
नाशिकच्या येवल्यामधील एम I T engineering महाविद्यालयामधील दोनशे पंधरा विद्यार्थ्यांची आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना वार्षिक तीन ते पाच लाखांचं पॅकेज मिळालं. त्यामुळे महाविद्यालयाचे प्राचार्य आणि संचालक यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. नाशिकमध्ये गुन्हे शाखेनं एन डी पी एस कायद्याअंतर्गत बावीस गुन्हे दाखल केलेले आहेत. या प्रकरणामध्ये एकोणतीस आरोपींना अटक झालेली आहे. तसंच या कारवाईमध्ये आठ लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये महावितरणच्या वतीनं विद्युत सुरक्षा जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, विद्युत वीज अपघात टाळा यासह विविध प्रकारचे संदेश यावेळी देण्यात आले. यावेळी महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने यात उपस्थित होते. मुरुडमध्ये पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना वाहनाच्या पार्किंगसाठी आता पैसे मोजावे लागणार आहेत. मुरुड नगरपालिकेनं हा निर्णय घेतलाय. समुद्रकिनारी वाहनतळ बनवण्यात आलं असून ठेकेदारी पद्धतीनं चालवण्यात हे येणार आहे. छोट्या वाहनांना तीन तासांसाठी पन्नास रुपये, मोठ्या वाहनांना शंभर रुपये दर आकारला येणार जाणार आहे. सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. सोनं नऊशे रुपयांनी महागलंय. सोन्याचा दर जीएसटीसह नव्याण्णव हजार सातशे रुपये तर चांदी एक लाख दोन हजार रुपये इतका प्रति किलो झालेला आहे. रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. मुंबई महापालिकेनं निवासी आणि अनिवासी इमारतींचं सर्वेक्षण केलंय. यावेळी मुंबईमध्ये एकशे चौतीस इमारती अति धोकादायक असल्याचं समोर आलंय. या धोकादायक इमारतीमधील रहिवाशांना स्थलांतरित होण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये गेल्या दोन वर्षांपासून रखडलेले रस्ते, त्याचबरोबर रुंदीकरण आणि गटाराच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. यावेळी माणेर गावातील काही गाळेधारक आणि स्थानिक नागरिकांकडून कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. ठाण्याच्या टेमघर जलशुद्धीकरण केंद्रामध्ये अत्यावश्यक देखभालीची कामं हाती घेतण्यात आली आहे. या कामासाठी बुधवारी ठाणे शहराच्या काही भागांचा पाणीपुरवठा बंद राहील. पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेनं वर्षभरात साठ हजार झाडं लावण्याचा निर्धार केलाय. पर्यावरण रक्षणासाठी हे अभियान राबवलं जाणार आहे. पर्यावरण दिनानिमित्तानं नागरिकांना जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये कोयना धरणाच्या जलविद्युत प्रकल्पातून विक्रमी वीज निर्मिती करण्यात आली आहे. यातून राज्य शासनाला एकशे चव्वेचाळीस कोटींचा आर्थिक फायदा झालाय. एकतीस मेला संपलेल्या तांत्रिक वर्षामध्ये सादर केलेल्या अहवालानुसार ही माहिती समोर आली आहे. मुंबई रेल्वे प्रवाशांची अतिरिक्त गर्दी विभाजित रेल्वे प्रशासनाला मोठा निर्णय घेतलेला आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस ते मडगाव विशेष आणि हडपसर ते हिसार विशेष रेल्वे गाडीच्या सेवा कालावधीमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना विशेष रेल्वे सेवेचा लाभ घेता येणार आहे.
जेईई ॲडव्हान्स परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. परीक्षेमध्ये तीनशे साठ पैकी तीनशे बत्तीस गुण मिळवून मुलांमधून रजत गुप्ता तर तीनशे बारा गुण मिळवून मुलींमधून देवदत्त माझी प्रथम आलेले आहेत. ही परीक्षा देशामध्ये सातशे बारा केंद्रांवर घेण्यात आली. जळगावमध्ये मान्सूनपूर्व पावसानं भाजीपाल्याचं मोठं नुकसान केलं. भाजीपाल्यांची बाजारात आवक कमी झालेली आहे. यामुळे भाजीपाल्यांचे दर कडाडलेले आहेत. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, तर दुसरीकडे दर वाढल्यामुळे ग्राहकांना खिसा रिकामा करावा लागतोय. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये वडाळ्याच्या गणेश नगरमधील स्थानिकांनी आमरण उपोषण केलं. गणेश नगरमधील एस आर ए प्रकल्पाला बिल्डरनं अडवून ठेवल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. तसंच या प्रकरणाची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी अशी मागणीही नागरिकांनी केलेली आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीनं आंदोलन केलं. महाराष्ट्र गोसेवा आयोगानं दिलेल्या आदेशांचं पालन न करता जनावरांचा बाजार भरवण्यात यावा अशी मागणी यावेळी वंचितकडून करण्यात आली आहे. मथुरेमधील वृंदावनच्या बाके बिहारी मंदिर कॉरिडॉर आणि संस्थांच्या स्थापनेला विरोध वाढतोय. गोसावी समाजानं या अंतर्गत विषय असल्याचं सांगून सरकारी अध्यादेशाला विरोध केलेला आहे. सरकारनं मागण्या मान्य न केल्यास ठाकूर आपल्या कुटुंबियांसह पलायन करतील असा इशारा गोस्वामी समाजानं दिलेला आहे. नवी मुंबईमध्ये Republican Party of India Athawale गटाकडून भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यात आलं. वाशी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्रित येत भारताचा तिरंगा झेंडा यावेळी फडकवण्यात आला. भारतीय सैनिकांचे आभारही मानण्यात आले.